आप्पासाहेब नाईक पैसाफंड बँक अमृत महोत्सवी निमित्त सभासदांना भेटवस्तू वाटप कार्यक्रम उत्साह संपन्न. लोकसेवक आप्पासाहेब नाईक दादा पैसा फंड शेतकरी सहकारी बँक हुपरी यांच्या अमृत महोत्सवी निमित्त बँकेच्या सर्व सभासदांना भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम यशवंत मंगल कार्यालय, हुपरी येथे पालकमंत्री नामदार प्रकाशराव आंबेडकर, खासदार धैर्यशील माने दादा, आमदार अशोकराव माने बापू यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाचे स्वागत पैसा फंड बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी केले. बँकेचे कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी बँकेची सर्व माहिती देताना सांगितले की एकशे पन्नासपेक्षा जास्त उद्योग करण्याची मंजुरी संस्थेला देण्यात आली. त्यापैकी चाळीस उद्योगधंदे सध्या सुरू आहेत. तसेच आमची संस्था ही एक नावाजलेली व सहकारात वेगळ्या पद्धतीने आपले नाव केलेली संस्था आहे, असे प्रतिपादन त्यांनी केले. या कार्यक्रमाच्या वेळी बोलताना आमदार अशोकराव माने यांनी सभासदांची हितं जपणारी व पंच्याहत्तर वर्ष स्थापन झालेली अग्रगण्य बँक म्हणून सहकाराचा मानबिंदू मानली जाते, असे त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. तसेच खासदार धैर्यशील माने यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की पैसा फंड बँक ही अशी संस्था आहे ज्यांनी आज मंत्री, खासदार, आमदार यांना आज वडीलधारी मंडळी यांना खुर्ची भेटवस्तू देण्याचे भाग्य मिळवून दिले. तसेच एकशे त्रेसष्ट कोटीच्या वर ठेवी असणाऱ्या एकशे तेरा कोटींची कर्ज वाटप करणारी ही ज्येष्ठांनी सांभाळलेली एकमेव संस्था असून पैसा फंड बँक ही ज्येष्ठांच्यासाठी एक आधारस्तंभ आहे. पुढील पिढीने एक आदर्श घ्यावा अशी संस्था म्हणजे पैसा फंड बँक. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी, अशा शब्दांत गौरव खासदार धैर्यशील माने यांनी केला. सहकाराचा रोल मॉडेल असणारी ही संस्था सोसायटी अधिक बँक देशात नंबर एक असेल, असे खासदार धैर्यशील माने यांनी केलं. यावेळी बोलताना पालकमंत्री यांनी बोलताना प्रथमतः संस्थेच्या सभासदांचे व संचालकांचे अभिनंदन केले. ही संस्था ज्येष्ठांनी नावलौकिकाला आणलं व पंच्याहत्तर ते ऐंशी ते नव्वद वर्षाचे सर्व संचालक हे एक चांगली संस्था चालवत एक आदर्श निर्माण करत आहेत. पैसा फंड बँकचे मार्गदर्शन देशातील सर्व इतर संस्थांनी घ्यावी अशी ही संस्था आहे. देशातील सहकारामध्ये अमित शहा यांनी एक महत्त्वाची भूमिका बजावत सहकारी संस्थांना एक ऊर्जित अवस्था आणून देण्याचे काम हे केंद्र शासनाच्या मार्फत केले असून या संस्थेला ज्यावेळी कोणतीही अडचण वाटेल त्यावेळी मंत्री म्हणून व खासदार व आमदार हे सातत्याने त्याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतील. तसेच हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय संपवला जाईल, असेही नामदार प्रकाशराव आंबेडकर म्हणाले. यावेळी सर्व सभासदांना पालकमंत्री, खासदार, आमदार यांच्या हस्ते खुर्ची भेटवस्तू देण्यात आली. यावेळी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, उपाध्यक्ष शामराव गायकवाड, कार्यकारी संचालक शिवराज नाईक, प्रकाशराव जाधव, कल्लापणा गांठ, धनाजी खेमरापुरे, धनाजी भोसले, पैथिली पाटील व सर्व संचालक व संस्थेचे मॅनेजर शिवाजीराव पाटील यावेळी उपस्थित होते.
कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल संस्थेचे संचालक कल्लापणा गाठ यांनी आभार मानले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, खुपरी.